केवळ पेंडॉलचा खर्च नाही, जाहिरातीचा खर्च, लोक आणले जातात. अनेकदा आपण माध्यमांवर बघतो आणि येणारे लोक खुश नाहीयेत. हे सगळं चित्र दिसतंय. त्यामुळे हा पैसा वाया जातोय. तुम्ही म्हणालात दिल्लीनी डोळे वटारले की हे लोक चूप होतात.
खरंच आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातला कुठला उद्योगधंदा बाहेर जातो त्यावर कोणीही बोलत नाही.
इन्व्हेस्टमेंट्स बघा ना.
पण मग मध्यंतरी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी फार मोठी आकडेवारी एक जाहीर केली की महाराष्ट्रात एवढी गुंतवणूक आहे.
आणि बोला.
देवेंद्रजींचा हा प्रयत्न कशासाठी होता असं तुम्हाला वाटतं नेमकं?
एक तर देवेंद्रजी नक्की कुठे रोज असतात मला माहिती नाही, कारण का ते आधीइतके Interactive नाही. ते आले तरी बऱ्याच वेळा ते नागपूरचं एअरपोर्टचं दाखवतात, ते एका प्रश्नाचं उत्तर देतात, हात जोडतात आणि निघून जातात. आधीइतके देवेंद्रजी Interactive नाही आहेत, Visible नाही आहेत. आणि ह्या सरकारमध्ये दादा आणि मुख्यमंत्री यांची विजिबिलिटी जास्त दिसते. जे 105 आमदार आहेत ना, त्यांची विजिबिलिटीच मला दिसत. ॲक्च्युली या राज्याचे गृहमंत्री आहेत देवेंद्रजी. मी 5 वर्ष त्यांना मुख्यमंत्री म्हणून पाहिलं आहे. He had full command on the state, full command. म्हणजे त्यांचे आणि माझे मतभेद जरूर असतील, त्यांच्याबद्दल माझ्या मनात कधीही मनभेद नाही. चांगले गुण त्यांच्यात आहेत. He is an effective administrator. आणि 5 वर्ष मला नाही आवडलं ज्या पद्धतीने त्यांनी सरकार चालवलं, पण त्यांच्या सिस्टमप्रमाणे त्यांनी त्यांची ती यंत्रणा 5 वर्ष चालवली, इफेक्टिव्हली चालवली. त्याच्यात आपले मतभेद आहेत, कारण का आपले वैयक्तिक परत नाही आहेत ते, म्हणजे अनेक पॉलिसीजबद्दल माझे मतभेद आहेत, पण effective organiser, yes he is. Is he a good party worker? Yes he is. आणि स्वतःची आयडिओलॉजी त्या माणसाने कधी सोडली नाही. No compromise on that.